नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गोपाळकाला आणि गोपाळकालाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही आज निघालो आहेत आपल्या कोकणातल्या गावी, कारण गावी देखील आमचा उत्सव आहे गोपाळकालाचा. तर आम्ही दरवर्षी जायचा प्रयत्न करतो. गेल्या वर्षी जायला जमलं नाही, सोहमची एक्झाम वगैरे होती, पण यावर्षी सुट्टी घेऊन आम्ही स्पेशली गावी चाललो आहे आमच्या आपल्या कोकणातल्या गावी. तर तिकडचा माहोल देखील तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि आता हा प्रवास चालू केलेला आहे आम्ही. सकाळचे 10 वाजले आहेत आणि आता पाऊसही आहे. तर तुम्ही देखील निघाला असाल कुठे प्रवासामध्ये तर काळजी घ्या, कारण पाऊस आहे बऱ्यापैकी. चला तर. पनवेलला आलो आहोत आणि खूप ट्रॅफिक आहे. ट्रॅफिक मध्येच कंटाळा आला आहे आम्हाला.
थोडा हळूहळू जा.
माझा आवाज येतोय? <laughs> खूप म्हणजे खूप कंटाळा आला आहे. पनवेलला आलो होतो मी आता. माझे मालक बघा मला काहीतरी इशारा करतोय. खूप ट्रॅफिक होतं आणि खूप ट्रॅफिक मधून आता आम्ही इथपर्यंत आलो आहोत. पाऊस आता इथे नाहीये, बघू आता पुढे.
हा घाट चालू झाला आहे आता. आमच्या गावाचा अगोदरचा लागणारा हा घाट आहे. पावसामुळे पूर्ण असं हिरवगार झालंय, छान वाटतंय. त्यांची दोन माणसं झोपली आहेत. ही आहे आमची रोह्यातली पुंडलिका नदी. पहिला हा छोटा ब्रिज होता, त्याच्या खाली दिसतोय तो. आता हा ब्रिज तयार केलाय, कारण ना पाणी खूप वरती यायचं ना, त्याच्यामुळे आता हा नवीन ब्रिज चालू केला.